ठीक आहे, तर अन्यायाविरुद्ध महाराजांनी लढा दिला, विचाराविरुद्ध महाराजांनी लढा दिला. ठीक आहे, मग आपले आता बरेच मुलं या ठिकाणी म्हणत असतील जर हे काय सेक्युलर गोष्टी करतोय, असं करतोय, तसं करतोय. पहिली गोष्ट त्या मुलांचं नॉलेज तेवढं नसतं. ठीक आहे, जे कोणी आतापर्यंत shivadnya फाउंडेशनला बऱ्याच लोकांनी नावं ठेवली की सेक्युलर तुम्ही पणा करताय, छत्रपती शिवराय असे नव्हते असे होते, तुम्ही चौकटीत बांधणारे कोण? कोणाचीच लायकी नाही की छत्रपती शिवाजी महाराजांना किंवा छत्रपती संभाजी महाराजांना मध्ये मध्ये स्वराज्य रक्षक आहे की धर्मरक्षक आहे या मुद्द्यावर ट्रोल करण्यात आलं होतं. ठीक आहे, तर आपली लायकी नाही त्यांना एका फ्रेममध्ये बांधण्याची. ठीक आहे, छत्रपती शिवराय हे धर्मरक्षक सुद्धा होते, स्वराज्यरक्षक सुद्धा होते, दोन्ही मान्य करा ना. छत्रपती ही पदवी फक्त त्या काळात त्यांना दिली गेली होती, पण नंतर राजकीय असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, त्यांनी आपल्या परीनुसार छत्रपती संभाजी महाराजांना ठेवलं, छत्रपती शिवरायांना ठेवलं. इतिहासच चुकीचा घडत गेला, त्याच्यामुळं तो इतिहास आपण वाचला आणि एक वेगळाच इतिहास आपण पुढे घेत चाललोय. ठीक आहे, sawitribaifule यांनी पहिली शाळा कुठे उघडली? भिडेवाडा. कुठे भिडेवाडा? एक्झॅक्ट समोर. त्याची अवस्था कोणी कोणी बघितली? हा, मग हे हेच हेच महाराष्ट्राचे विचार पहिले जपायला हवे. ज्या सावित्रीबाईंनी मुलींसाठी पहिली शाळा ओपन केली त्या शाळेची अवस्था मी स्वतः जाऊन बघितली. त्या ठिकाणी दारूचे बाटल्या, वेगवेगळे स्त्रियांचे अंगवस्त्र त्या ठिकाणी पडलेले होते. ही ही महाराष्ट्राची परिस्थिती. आपण काय घडतोय महाराष्ट्रात?